बामनोली येथील झील इंटरनॅशनल स्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. झील इंटरनॅशनल स्कूलचे डायरेक्टर संजय महाडिक यांच्या हस्ते या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. या वेळेला प्राचार्य मेघाली नरगच्चा, AO Abhay Bhilwade, science coordinator doctor Alvin Singh, कॉमर्सच्या हेड नेहा सारडा उपस्थित होत्या. झील इंटरनॅशनल स्कूलमधील इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी या विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केले होते. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. वेगवेगळ्या विषयावर तयार केलेले प्रोजेक्टचे सादरीकरण या वेळेला केले. यामध्ये सौरमंडल, nuclear plant, drip irrigation, electrical circle, thermal power plant, सौर ऊर्जेवर चालणारे शहर, रक्तशुद्धीकरण प्रयोग, ग्लोबल वॉर्मिंग, ग्रीन हाऊस आणि वेगवेगळ्या सणांचे प्रदर्शन, महाराष्ट्र आणि सिक्कीम येथील धार्मिक स्थळे या सर्व विषयांवरील प्रदर्शनात प्रोजेक्ट होते. इयत्ता सातवी बच्या चार विद्यार्थ्यांनी न्यूक्लिअर प्लांटचे प्रदर्शन सादर केले. यामध्ये रिद्धी राजेंद्र कांबळे, नम्रता धमेजा, सानवी पाटील, आफान पिरजादे या विद्यार्थ्यांनी न्यूक्लिअर प्लांटची प्रतिकृती स्वतः बनवून त्याचे सादरीकरण केले. या विज्ञान प्रदर्शनाचं नियोजन विज्ञान शाखा प्रमुख स्नेहा बन्ने, समन्वयक जावेद नदाफ आणि अंजली जोशी यांनी केले होते. तर या विज्ञान प्रदर्शनाचे परीक्षक म्हणून जावेद नदाफ, अंजली जोशी आणि सुनील जोशी यांनी काम पाहिले. या प्रदर्शनात इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी मोठा सहभाग घेतला होता. झील इंटरनॅशनल स्कूलचे शिक्षक आणि इतर स्टाफ यांनी या प्रदर्शनासाठी आपले योगदान दिले. हे प्रदर्शन पाहण्यासाठी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
झील International School and Junior College, Sangli येथे आज सायन्स, आर्ट आणि संस्कृत एक्झिबिशनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या एक्झिबिशनचं उद्घाटन झीलचे डायरेक्टर आदरणीय संजय महाडिक सर यांच्या हस्ते आणि प्रिन्सिपल सौ मेघाली नरगचे मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालेलं आहे. अर्थात विद्यार्थ्यांच्या सर्व कलागुणांना वाव देण्याच्या उद्देशानं या एक्झिबिशनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अगदी फर्स्ट ग्रेडपासून ते नाईन्थ ग्रेडपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आपलं सायन्सचं मॉड्यूल याच्यामध्ये प्रदर्शित केलेलं आहे. त्यासोबतच त्यांचे कलागुण या आर्ट इंटिग्रेटेड कोर्स आणि याच्या सायन्स संस्कृत एक्झिबिशनच्या माध्यमातून प्रदर्शित करण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी जे संकल्पना विद्यार्थ्यांच्यासाठी मांडलेली आहे, ती आम्ही कार्यान्वित करण्याचा एक छोटासा प्रयत्न या माध्यमातून केलेला आहे.
Myself, Riddhi. Disadvantages are it is quite expensive to build. Second one, it produces radioactive waste. Third one, it takes large amount of land. Fourth one, it is targeted by terrorists. It is country symbol. Fifth one, it is not a renewable. Thank you.
I am Namrata. Advantages are it's a low carbon source energy. Second, it less space required to nuclear power plant by other plants. Third, its source compared to other plants net zero. Thank you.
Good morning, sir. Our project is about nuclear power plant. I'm Sanvi. Nuclear power plant in energy released from nucleons, a core made up of atoms and neutrons and protons. Do you know the first nuclear power plant was invented by Enrico Fermi on December 2nd, 1951 in Chicago? Some examples are Jodhpur 9.68 hectares, Khavda 1366.49 acres, Bansiwara 2079.79 acres. There are total 22 power plants in India. The largest power plant in India is located in Tamil Nadu, known as Kudankulam Power Plant. But unfortunately, they produce radioactive waste, so they are also known as health hazardous.